प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. हा भाकरीचा जाहीरनामा, हा भाकरीचा जाहीरनामा, हा संसदेचा रंडी खाना. ही देश नावाची आई, ही देश नावाची आई राजरोस झोपते, राजरोस निजते कुबेराच्या सोबत. अशा एकापेक्षा एक विद्रोही काव्यांनी या देशातल्या बहुजन वर्गाला जागृत करणारे, मेलेल्या मुर्द्यांमध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याचे रणशिंग फुंकणारे, इथल्या प्रस्थापित जातीय व्यवस्थेवर, विषम व्यवस्थेवर हल्लाबोल करणारे, भारतातील सर्वकालिक महान साहित्यिक, महान विद्रोही कवी, जर ते इतर उच्चभ्रू समाजामध्ये जन्माला आले असते तर त्यांच्या केवळ एका कवितेमुळे सुद्धा त्यांना ज्ञानपीठासारखे पुरस्कार मिळाले असते. परंतु ते बौद्ध समाजामध्ये जन्माला आले, बौद्ध धम्मात ते जन्माला आले, त्यामुळे त्यांना इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं अनेक मान मराताबापासून, पुरस्कारांपासून वंचित ठेवलं. ते दलित पॅन्थरचे संस्थापक नेते नामदेवजी ढसाळ, नामदेव दादा ढसाळ. संपूर्ण भारतामध्ये ह्या माणसाची ओळख नव्यानं सांगण्याची गरज नाही. नामदेव ढसाळ दलित पॅन्थरचे संस्थापक आणि विद्रोही साहित्यिक म्हणून त्यांची असणारी ख्याती. अनेक प्रकारच्या नामदेव दादांनी कविता लिहून आणि दलित पॅन्थरच्या माध्यमातून लढे उभारून, क्रांतिकारी लढे उभारून मेलेल्या मनांमध्ये लढण्याची जिद्द निर्माण केली, प्रेरणा निर्माण केली. गोड गोड लिहून इतर बाकीचे कवी आहे आपण पाहतो, मोठमोठे पुरस्कार त्यांना मिळाले, फक्त काय तर गोड गोड लिहिणं. परंतु गोड गोड लिहिण्यापेक्षा जे सत्य आहे ते तोंडावर फेकून मारणारे नामदेव ढसाळ. आज नामदेव ढसाळांची आठवण त्यांच्या पुतण्यामुळे आली. त्यांच्या पुतण्यानं जो आगाऊपणा केला त्यामुळं नामदेव ढसाळांची आज आठवण आली.
हे माझ्या बाजूला जे तुम्ही चित्र पाहताय, या चित्रामध्ये पहा, नामदेव ढसाळ कितीही मोठे साहित्यिक असू द्या, नामदेव ढसाळ कितीही मोठे नेते असू द्या, परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्धांच्या लाईनमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्धांच्या रांगेत त्यांना बसवण्याचा कोणी प्रयत्न करता कामा नये, तेवढी त्यांची उंची नाही. तथागत बुद्धांच्या आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूला कोणाचाही बसण्याची वा त्यांची फोटो लावण्याची कोणाची अवकात नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्धांच्या रांगेत बसण्याची कुणाची लायकी नाही, कुणाची अवकात नाही. फक्त त्या रांगेमध्ये ह्या जगाचे जगत जेते, जगातले एकमेव चक्रवर्ती विश्वसम्राट प्रियदर्शी महान अशोक यांच्याच फोटोला त्या ठिकाणी स्थान असावं. बाकी इतर कोणाचाही फोटो तथागत बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या बाजूला लावता कामा नये. परंतु आपण या फोटोमध्ये पाहतोय बाबासाहेबांचा फोटो आणि गौतम बुद्धांच्या फोटोच्या मध्ये नामदेव ढसाळांचा फोटो लावलाय. बरं, लावला तर लावला, पहिली तर गोष्ट तो फोटो लावायलाच नाही पाहिजे. बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या रांगेमध्ये नामदेव ढसाळ असो आणखीन कोणी, कोणाची पात्रता नाही ती. बीडी ओढताना तथागत बुद्धांच्या बाजूला एक सिगारेट ओढताना दाखवले नामदेव ढसाळ तिथं बसवले त्याने फोटोमध्ये. हा बिंडोकपणा नाही तर काय? बरं, हा जो या फोटोमध्ये जो दिसतोय तो नामदेव ढसाळ यांचा पुतणे आहे, पॅन्थर स्वप्नील. बरं, हा स्वप्नील ढसाळ जे आहे हा अडाणी माणूस नाही ना, चांगला शिकलेला सवरलेला आहे, डॉक्टर आहे. आता हा जो फोटो आहे हा फोटो स्वप्नील यांच्या कार्यालयातला आहे की त्यांच्या घरातला आहे माहिती नाही, किंवा अन्य ठिकाणचा आहे तेही माहिती नाही. परंतु या फोटोच्या बाजूला स्वप्नील उभा आहे, स्वप्नील ढसाळ उभे आहे, एवढं मात्र खरं आहे. जर हा फोटो एक वेळेला आपण मान्य करूया की त्यांच्या कार्यालयातला नसेल, त्यांच्या ऑफिसमधला, त्यांच्या घरातला नसेल, जिथला कुठं असेल तो फोटो तिथं मात्र स्वप्नील उभे आहे. मग स्वप्नीलनं त्या टायमाला त्या ज्यांच्या ठिकाणी हा फोटो आहे त्यांना खडसावायला पाहिजे होतं की बाबा रे, बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या बाजूला बसण्याची पात्रता कुणाची नाही, तिथं फोटो लावण्याची कुणाची पात्रता नाही, नामदेव ढसाळांची तर नाहीच नाही.
मग हा फोटो तिथं जो लावलाय तो काढा अगोदर, असं स्वप्नील ढसाळ यांनी म्हणायला पाहिजे होतं. परंतु ते न म्हणता हा माणूस त्या ठिकाणी फोटोशूट करतोय, उभा आहे, फोटो काढतोय. आणि जर हा फोटो स्वप्नील यांच्या ऑफिसमधला असेल किंवा त्यांच्या घरातला असेल तर ते फार मोठं गंभीर आहे. समाजाची माफी मागावी, स्वप्नील यांनी समाजाची माफी मागावी आणि तसे तो फोटो काढल्याचे चित्र सोशल मीडियावरून त्यांनी शेअर करावे. स्वप्नील, तुम्ही एक उमदे नेतृत्व आहात, तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. नामदेव ढसाळ यांचे तुम्ही पुतणे आहात, तुमच्याकडून अशा बालिशपणाची आम्हाला अपेक्षा नाही. जे समाजामध्ये तुमच्याबद्दल ज्या प्रतिक्रिया उमटल्यात मी ते तुम्हाला वाचून दाखवणार नाही, अतिशय संतापजनक आहे ते सगळं काही. डोकं ठिकाणावर ठेवून कामं करा, समाज डोक्यावर घेईल, अन्यथा समाज माफ करणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत बुद्ध आणि प्रियदर्शी महान अशोक यांच्या रांगेमध्ये बसण्याची या जगात कुणाची पात्रता नाही, याचे भान ठेवा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो, समाजामध्ये तुमच्याबद्दल ही पोस्ट पाहिल्याच्या नंतर प्रचंड संतापाचे वातावरण आहे. नामदेव ढसाळ हे निश्चित असे एक मोठे होते, साहित्यिक म्हणून त्यांचे फार मोठे योगदान आहे. दलित पॅन्थरचे संस्थापक म्हणून त्यांचे फार मोठे योगदान आहे. मेलेल्या मनाला अन्यायाविरुद्ध पेटवण्याचे फार मोठे कार्य त्यांनी केलं. त्याचा संपूर्ण इतिहास हा जनतेला माहीत आहे, भारतीय जनतेला माहीत आहे. त्यांच्या दलित पॅन्थरच्या प्रवासापासून ज्या शिवसेनेला त्यांनी उभ्या आयुष्यभर शिव्या घातल्या, त्या शिवसेनेला पर्यायानं बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्याबरोबर केलेली त्यांची युती म्हणा किंवा शरणागती म्हणा, जे काही ते, हा संपूर्ण प्रवास जनतेला माहीत आहे. तरीसुद्धा नामदेव ढसाळ यांच्याबद्दल एक पॅन्थर म्हणून आदराची भावना प्रत्येकाच्या मनात आहे. शेवटच्या आयुष्याच्या शेवटच्या वेळेला त्यांनी काय केलं, कुणाबरोबर युती केली, शरणागती पत्करली, तो भाग वेगळा, परंतु पॅन्थर म्हणून त्यांनी केलेलं कार्य आजरामर आहे. त्यांच्याबद्दल आदराची भावनाच आहे. तुमच्या थिल्लरपणामुळं विनाकारण ढसाळ हे नाव बदनाम करू नका. एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नम्रपणे सांगतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.